Chandrapur महानगरपालिका क्षेत्रात देण्यात येत असलेले ऑटोरिक्षा परवाने हे चंद्रपूर शहरातील मुख्य बसस्थानकापासून 10 किलोमीटर परिघापर्यंत असलेल्या ग्रामीण भागात अनुज्ञेय करण्यात आले आहेत. याबाबत जिल्हाधिकारी विनय गौडा यांच्या अध्यक्षतेखाली प्रादेशिक परिवहन प्राधिकरणाची बैठक आयोजित करण्यात आली होती. बैठकीतील ठरावानुसार महानगरपालिका जवळील बाजारपेठ, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, शासकीय आणि निमशासकीय तसेच खाजगी आस्थापना या ठिकाणी ये जा करता येण्याच्या दृष्टीने परवाने हस्तांतरण आणि व्यवसाय करण्याची परवानगी अनुज्ञेय करण्यात आली आहे. याबाबत सर्व ऑटो चालक आणि मालकांनी तसेच नागरिकांनी याची नोंद घ्यावी. प्रवाशांच्या सुरक्षेच्या दृष्टीने अपघात टाळण्यासाठी ऑटोरिक्षाच्या उजव्या बाजूचे दार लोखंडी सळीने बंद करण्यात यावे आणि प्रवाशांना ऑटोरिक्षाच्या डाव्या बाजूनेच उतरवावे. तसे न केल्यास सदर ऑटोरिक्षावर परवाना निलंबनाची विभागीय आणि दंडनीय कार्यवाहीत 15 जानेवारी 2024 पासून वाढ करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. याची सर्व ऑटोरिक्षा चालकांनी नोंद घ्यावी. तसेच ऑटोरिक्षा चालकाने बाजूला फ्रंट सीटवर प्रवासी बसवून वाहतूक केल्यास वाहनावर परवाना निलंबनाची विभागीय कार्यवाही 1 जानेवारी 2024 पासून पुढीलप्रमाणे वाढ करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे.